गंगासागरच्या पुरामुळे पती पत्नी वेगळे झाले होते. मात्र त्यांच्या पवित्र प्रेमामुळे दुसऱ्या गंगासागर मेळ्यात आज तेरा वर्षांनी त्यांची अचानक समोरासमोर भेट झाली आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. तर नेमकं काय घडलं होतं हे जाणून घेऊयात. ललित हे तेरा वर्षापूर्वी पत्नी आणि नवजात मुलासोबत छत्तीसगडहून कोलकाता इथे आले होते. तेव्हा ते तरुण होते. त्यांच्या पत्नीचा मानसिक उपचार करण्यासाठी ते कोलकाता इथे यायचे. तेव्हा गंगासागर इथे यात्रा होती, ते सुद्धा त्या यात्रेत गेले. मात्र गर्दी इतकी होती की या यात्रेत ललित यांची पत्नी आणि मुलगा हरवला. त्यांनी आपली पत्नी आणि मुलाचा खूप शोध घेतला, मात्र ते मिळून आले नाहीत. शेवटी त्यांना खाली हात परतावे लागले. त्यानंतर त्यांनी दुसरे लग्न न करण्याचा निर्णय घेतला. पण त्याआधी ते प्रत्येक वर्षी गंगासागरच्या यात्रेला नियमित जायचे आणि आपली पत्नी मुलाचा शोध घ्यायचे. एक दिवस त्यांना त्यांची पत्नी मिळेल हा त्यांना विश्वास होता. दरम्यान कोलकाता पोलिसांनी दोन हजार दहा मध्ये ललित यांच्या पत्नीला ताब्यात घेतलं होतं. पत्नी गुरुवारी बेरट यांच्या जवळ अकरा दिवसाचं बाळ होतं. विमानतळाजवळ त्यांना पकडण्यात आले. त्यांच्या पत्नीला मानसिक त्रास होता. पोलिसांनी त्यांना वाचवले. यानंतर नवजात बाळाला हॉस्पिटलमध्ये आणण्यात आले. पोलिसांनी चौकशी करून माहिती गोळा करण्याचं काम सुरू केलं. मात्र गुरुबारी या भूतकाळातील अनेक गोष्टी विसरल्या होत्या. ललित यांची पत्नी पोलिसांना कोणतीही माहिती देऊ शकली नाही. तरीही कोलकाता पोलीस उपनिरीक्षक मोसमी चक्रवर्ती आणि विश्वजित सिन्हा महापात्रा गुरुबारीच्या अर्धवट जबाबावर काम करत राहिले. यानंतर फुलबागान पोलीस ठाण्यातून ओसी सुरजित बंदोपाध्याय यांनी बिलासपूर पोलिसांशी संपर्क केला. यानंतर गुरबारी यांच्या पत्नीचा पत्ता मिळाला. त्यांचे घर छत्तीसगडच्या शक्ती पोलीस ठाणे हद्दीतील किरारी गावात आहे. त्यानंतर शक्ती पोलीस ठाण्यातील एका व्यक्तीला किरारी गावात पाठवण्यात आलं आणि व्हॉट्सअपवर गुरुबारीची छायाचित्रे कुटुंबियांना पाठवण्यात आली. त्यांना पाहून घरच्यांनी गुरबारी यांना ओळखलं. त्यानंतर पोलिसांनी पती ललितला माहिती दिली. अखेर तेरा वर्षांनी ललित आपल्या पत्नीला शोधण्यासाठी धावत आले आणि आपल्या मुलाला आणि पत्नीची भेट घेत त्यांना आपल्यासोबत परत घेऊन गेले. यावेळी सर्वांचे डोळे पाणावले होते.